किरकोळ वादातून दत्तवाड इथं दोघांवर कोयत्यानं हल्ला. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं किरकोळ वादातून एका तरुणानं आपल्या मित्रांनाच कोयत्याने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाळासो शामराव देसाई, वय सदतीस, राहणार नदीवेस दत्तवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाल्मिकी घडसे कोळी, राहणार बाळासाहेब मानेनगर दत्तवाड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी व संशयित आरोपी हे एकाच गावातील मित्र असून काही दिवसांपूर्वी दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे दीड वाजता फिर्यादी बाळासो देसाई हे आपल्या मित्रासह सुनील कुमार मगदूम यास घेऊन आरोपीच्या घरी का कानशिलात मारली होती असा जाब विचारण्यासाठी गेले असता आरोपीनं दारूच्या नशेत संतापून घरातील ऊस तोडायचा कोयता उचलला आणि दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यात सुनील मगदूम यांच्या हातावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केलं, तर फिर्यादी बाळासो देसाई यांच्या पाठीवर आणि खांद्यावर आणि कानामागं कोयत्याने वार करून गंभीर दुखापत केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. जखमींना तात्काळ इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी पोलीस नाईक राजेंद्र पवार यांनी गुन्हा नोंदवलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विवेक कराडे करतात.